नमस्कार मित्रांनो, तू ही रे माझा मितवा या मालिकेच्या आजच्या भागात आपल्याला असं बघायला मिळतंय, अर्णव आपल्या रूममध्ये येऊन जमिनीवरती अंथरूण घालत असतो आणि ईश्वरी त्याच्याकडे येते. ईश्वरी म्हणते, अर्णव सर हे काय करताय तुम्ही? अर्णव म्हणतो, अंथरूण घालतोय. ईश्वरी म्हणते, अहो पण तुम्ही का? माझं मी घातलं असतं ना अंथरूण खाली. अर्णव म्हणतो, मी तुझ्यासाठी नाही घालत, मी माझ्यासाठी घालतोय. आजपासून तू बेडवर झोपायचे. ईश्वरी म्हणते, नाही अर्णव सर, मला खाली झोपायची सवय आहे, मी खाली झोपेन, तुम्ही वर झोपायचे. अर्णव म्हणतो, मी इंदोर बडबड करू नको, मी सांगितलंय ना एकदा, तू आता वरती झोपायचे आणि मी खाली झोपणार आहे. ईश्वरी म्हणते, पण सर मी झोपते ना रोज खाली, आता हे मध्येच काय काढलं तुम्ही? ते काही नाही, तुम्ही बेडवर झोपायचे आणि माझं मी खाली झोपणार आहे. अर्णव म्हणतो, अजिबात नाही. अर्णव उशी टाकतो आणि खाली झोपतो. ईश्वरी म्हणते, अर्णव सर हा काय हट्टीपणा आहे? अर्णव म्हणतो, मिस इंदोर मी खाली झोपणार आहे आणि हे फायनल आहे. ईश्वरी रागानेच त्याच्याकडे बघत राहते. अर्णव म्हणतो, माझ्याकडे असं बघू नको हा, मला झोपू दे आता. अर्णव कूस बदलतो आणि डोळे बंद करून घेतो. तो म्हणतो, गुड नाईट, मी झोपलोय, मला उठवायचा प्रयत्न करू नको. ईश्वरी अर्णवच्या डोक्याखालची उशी आणि त्याचं पांघरून काढून बेडवरती टाकते. अर्णव म्हणतो, मिस इंदोर हे काय करतेस तू? लहान मुलीसारखं वागू नकोस हा, लग्न झालंय तुझं, नीट वाग जरा. ईश्वरी म्हणते, मला तिथे झोपायचे, तुम्ही उठा तिथून. ईश्वरी अंथरूण उचलायला जाते, पण ते अंथरूण काही उचललं जात नाही. अर्णव त्याच्यावरती बसलेला असतो. तो मिस इंदोर जेवढे प्रयत्न करायचे तेवढे करून घे. ईश्वरी ते पांघरून ओढण्याचा प्रयत्न करते. तो एका हाताने ते पांघरून आपल्याकडे ओढतो आणि ईश्वरी त्याच्या अंगावरती पडते. ते दोघंही एकमेकांच्या अंगावरती पडून एकमेकांना बघत असतात. अर्णव म्हणतो, मिस इंदोर अशीच मला बघत राहिलीस ना तर माझ्या प्रेमात पडशील. ताडकन उभी राहते. ईश्वरी म्हणते, अर्णव सर तुम्ही खाली नका हो झोपू, तुम्ही एक काम करा, तुम्ही बेडवर झोपा. अर्णव म्हणतो, नवरा बायको सारखं. ईश्वरी म्हणते, नाही तसं नाही. ईश्वरी बेडकर बघते आणि थोडा विचार करते. तिला एक मस्त आयडिया सुचते. ईश्वरी बेडच्या टोकाला एक दोरी बांधते आणि त्याचं दुसरं टोक दुसऱ्या बाजूला बांधते. अर्णव म्हणतो, हे काय करतेस तू, कपडे वाळत घालणार आहेस का? ईश्वरी म्हणते की नाही हो सर, आता हे बघा, आता ह्याच्यावरती मी ओढण्या टाकणार. ईश्वरी त्याच्यावरती ओढण्या टाकते आणि अर्णवला म्हणते, इकडे इंदोर आणि तिकडे मुंबई, तुम्ही इकडे झोपायचं आणि मी इथे झोपणार, आपल्या दोघांमध्ये ही भिंत.
म्हणजे आपण वेगवेगळे झोपू, बेडवर झोपू, पण नवरा बायकोसारखे नाही. अर्णव म्हणतो, आणि रात्री ही भिंत कोसळली तर? ईश्वरी म्हणते, नाही या, काही कोसळणार वगैरे नाहीये ही भिंत, आणि जरी कोसळली तरी पुन्हा ते टाकायचं. आणि तुम्हाला झोप आली होती ना तर झोपा ना तुम्ही. ते दोघंही आपापल्या साईडला झोपतात. दोघं पडद्याआडून एकमेकांना बघतात, गुड नाईट म्हणतात आणि झोपतात. अर्णव तिच्याकडेच बघत राहतो. तर दुसऱ्या दिवशी अंजली वल्लरी आजींकडे येतात आणि आजींना विचारतात की कोल्हापूरच्या महालक्ष्मीचं दर्शन कसं झालं? आजी म्हणतात, दर्शन प्रवास एकदम छान झाले. आजींनी कुंकवाचा करंडा आणलेला असतो. वल्लरी विचारते, आई हे काय आहे? आजी म्हणतात, हे पुजाऱ्याने दिलंय तिकडच्या, त्यांनी सांगितले घरच्या लक्ष्मीच्या हातात द्या. वल्लरी हात पुढे करते. आजी म्हणते, मी आत्ताच जाते आणि ईश्वरीला बोलावून आणते. वल्लरीचा चेहरा पडतो. आजी अंजलीला थांबवतात. आजी म्हणतात, अंजली आता थांबव तुझे हे सगळे प्रयत्न. मी तुला आधीच सांगितलं होतं, मी ईश्वरीला सून मानत नाही. आणि मग हे कुंकू तिच्या हातामध्ये देऊन देवाला तरी कशाला भ्रमात टाकायचं? अंजली म्हणते, आजी ईश्वरी आपल्या घरासाठी चिंटूसाठी किती करते असते तू बघत नाही का? सून म्हणून ती कुठल्याच कर्तव्यात कमी पडत नाही आणि तू हे असं बोलतेस तिच्याबद्दल. आजी म्हणतात, हे असले कर्तव्य पार पाडण्यासाठी काहीच अर्थ नसतो आणि देवासमोर नटून उभं राहिलं तर एखादी स्त्री गृहलक्ष्मी होत नाही. त्याच वेळी ईश्वरी सगळ्यांसाठी चहा घेऊन आलेली असते आणि तिने सगळं बोलणं ऐकलेलं असतं. ईश्वरीला वाईट वाटतं. ती चहा घेऊन आतमध्ये येते. ती आजींना चहा देते आणि म्हणते, आजी लहान तोंडी मोठा घास घेते, पण मी एक ना एक दिवस नक्कीच तुमचा विश्वास जिंकून दाखवेन. प्लीज मला एक संधी द्या. आजी म्हणतात, चल संधी दिली तुला मी. आज रात्री कोजागिरीचं व्रत करून दाखवतो. हे व्रत पूर्ण केल्यावरती कळेलच देवीची तुझ्यावरती कृपा आहे की नाही. वल्लरी म्हणते, हिला कुठे देवी लक्ष्मीचा आशीर्वाद मिळणार आहे? तो तर आपल्या सात्विका ताईला मिळाला होता. वल्लरी ईश्वरीला म्हणते, बरं का बळजबरीचे सुनबाई, कोजागिरीच्या रात्री रात्रभर जागरण करायचं असतं, ही राजे शिर्केंची रीत आहे. आणि हे असं केलं तर लक्ष्मी घरच्या सुनेला कुठल्या ना कुठल्या रूपामध्ये दर्शन देतेच. पण हे सगळं तुला जमेल असं मला अजिबात वाटत नाही. आजी म्हणतात, त्यासाठी मन पवित्र असावं लागतं ना. ईश्वरी म्हणते, आजी मी नक्की प्रयत्न करेन आणि देवीने माझी परीक्षा घेऊ देत ना.
जर मी चुकले ना तर मी खरंच सांगते, मी शिक्षा भोगायला सुद्धा तयार आहे. अंजली म्हणते, पण आजी, सून म्हणून ईश्वरी योग्य आहे की नाही हे या व्रतामुळे कसं काय कळेल? आजी म्हणतात, आगाऊपणाने हे व्रत स्वीकारले ना तिने, मग आता मला पण बघायचे या सत्व परीक्षेमध्ये हिचं काय होतंय ते. ईश्वरी तिथून निघून जाते. अंजली ईश्वरीशी बोलायला तिच्या मागे धावत निघून जाते. तरी आजींना म्हणते, आई, आपण ठरवल्याप्रमाणे लावण्यासोबत अर्णवचं लग्न झालं असतं ना तर लावण्याने हे व्रत केलं असतं आणि माता लक्ष्मीचा आशीर्वाद तिला नक्कीच मिळाला असता. पण हो आई, देवीची कृपा असेल तर अजूनही लावण्याला हा आशीर्वाद मिळू शकतो. आई, मी एक काम करू का? लावण्याला इथे बोलावून घेऊ का? आजी फक्त मान डोलावतात. वल्लरी मात्र खूपच खुश होते. तर इकडे अंजली रूम मध्ये येते. राकेश गुलाबाच्या पाकळ्या तोडत असतो. अंजली विचारते, हे काय करताय तुम्ही? राकेश म्हणतो, अगं अंजली, गुलाबाच्या पाकळ्यांना खराब झालेल्या असतात. हे फूल जरी किती चांगलं असलं ना तरी घाण झालेल्या पाकळ्या काढून टाकाव्या लागतात. पण काय ग, तू आजींना भेटायला गेली होतीस ना, मग कशी झाली त्यांची यात्रा? अंजली उदास असते. राकेश विचारतो, काय झालंय, सगळं काही ठीक आहे ना? अंजली म्हणते, आजीचं काय करू ना, मला खरंच काही कळत नाहीये. ईश्वरीवरती अजूनही राग धरून बसल्यात. आजीला ईश्वरी सून म्हणून अजूनही मान्य नाहीये. मी आणि मामांनी इतकी समजूत काढली तिची, पण ती ईश्वरीला सून म्हणून एक्सेप्ट करायला तयारच नाहीये. राकेश म्हणतो, अंजली, मला नाही वाटत की आजींचं काही चुकतंय. अंजली म्हणते, पण ईश्वरी चांगली मुलगी आहे. राकेश म्हणतो, हो ती असेल चांगली मुलगी, पण आपण पण माणसं ओळखण्यामध्ये कधी कधी फसतो ना. आणि अशी माणसं कधी आपल्या मनाचा ताबा घेतात आणि कधी आपल्या घराचा ताबा घेतात ना, आपल्यालाच कळत नाही. अंजली म्हणते, हे बघा, मी ईश्वरीला आधीपासून ओळखते, ती खूप चांगली मुलगी आहे. राकेश म्हणतो, अंजली तू चांगली आहेस ना, त्यामुळे तुला अख्खं जग चांगलं दिसतं, पण त्यामुळे सगळं तसंच असतं असं नाही ग. काही लोक खोटे चेहरे घेऊन सुद्धा वावरतात, त्यामुळे आपण अलर्ट राहायचं आणि वाईटात वाईट काय होऊ शकतं याचा विचार करायचा. आता आजींचंच घे ना, आजींना जगाचा एवढा अनुभव आहे, त्यांना काहीतरी अनुभव आलाच असेल ना या सगळ्याचा, आणि त्यांचं अडून बसण्याचं काहीतरी कारण असेलच ना. अंजली म्हणते, काहीच कारण नाहीये, फक्त पत्रिका एवढंच कारण आहे. राकेश म्हणतो, नाही, मला नाही वाटत की एवढंच कारण असेल, काहीतरी वेगळं असणार आहे. अंजली, माणसाच्या बाबतीत खूप शक्यता असतात आणि आपण त्या शक्यतांचा विचार करायचा. सत्य काय आज ना उद्या बाहेर येतच.
त्यामुळे एक ना एक दिवस आपल्याला कळेलच ईश्वरी कशी आहे ते. अंजली म्हणते, हे बघा, ईश्वरीच्या बाबतीत मला एक टक्काही शंका नाहीये. राकेश म्हणतो, गुड, मग चांगली गोष्ट आहे ही. पण फक्त तुला अंजली एकच गोष्ट सांगतो, तू खूप भोळी आहेस आणि तुझ्या याच स्वभावाचा लोक गैरफायदा घेतात. अंजली म्हणते, मला काहीच कळत नाहीये, असं म्हणून अंजली बाहेर निघून जाते. राकेश मनात म्हणतो, या माझ्या बावळट बायकोला ईश्वरीच्या विरोधात उभं केलं तर मग कामच झालं, आतापासूनच तयारीला लागतो, म्हणजे नंतर याचा फायदाच होईल माझ्यासाठी. तर इकडे ईश्वरी अर्णवसाठी कॉफी घेऊन येते आणि ती अर्णवला म्हणते, अर्णव सर, इतकी कॉफी तब्येतीसाठी बरी नाहीये हा, ही सकाळपासून दुसरी कॉफी आहे, यापुढे तुम्हाला कॉफी मिळणार नाही. अहो एवढी कॉफी पिल्याने तकलीफ होईल तुम्हाला. अर्णव विचारतो, कॉफी पिल्याने कसली तकलीफ होणार आहे? आणि तुला कुणी सांगितलंय, तू काही डॉक्टर आहे का? मला तकलीफ होती का नाही ते ओळखायला? ईश्वरी म्हणते, माझं सगळं जाऊ द्या, पण तुम्ही कोण आहात? अहो तुम्ही ऑफिसला जातच नाहीये, जेव्हा तेव्हा तुम्ही घरीच असता. अर्णव म्हणतो, मी सिंदूर या मागे माझी काही कारणं आहेत, ती तुला सुद्धा माहिती आहे. ईश्वरी म्हणते, बरोबर आहे, म्हणून काय तुम्ही ऑफिसला जाणार नाही, घरीच राहणार आहात का? अर्णव म्हणतो, काय गरज आहे ऑफिसला जायची, तसंही ऑफिसला गेल्यानंतर सगळे मला सर सर म्हणतात आणि तू पण मला सरच म्हणते इथे, पण मला ऑफिसमध्ये असल्यासारखंच वाटतं. ईश्वरी म्हणते, अच्छा, म्हणजे मी तुम्हाला सर म्हणू नये असं वाटतंय का तुम्हाला? अर्णव म्हणतो, सर म्हटल्यावरती अजूनही आपल्यामध्ये अंतर आहे असं वाटतं आणि तुम्हाला पण आपल्यातलं अंतर असंच राहायला हवंय ना, मग मी तशीच वागेन. ईश्वरी पुढे म्हणते, अर्णव सर तुम्हाला माहितीये का, आजीला मी सांगितलं आहे मी कोजागिरीचं व्रत करणार आहे. अर्णव म्हणतो, छान आहे, पण यामध्ये मलाही काही करावं लागणार आहे का? ईश्वरी म्हणते, नाही सर, हे व्रत मला एकटीनेच करायचं आहे. आजींनी सांगितले घरच्या सुनेने रात्रभर जागरण करायचं, मग लक्ष्मी कुठल्या ना कुठल्या रूपाने दर्शन हे देतेच. अर्णव म्हणतो, म्हणजे रात्रभर तू जागी राहणार? ईश्वरी म्हणते, हो सर. अर्णव म्हणतो, इम्पॉसिबल, तुला ते अजिबात जमणार नाहीये. आणि ईश्वरी, रात्रभर जर तू जागलीस ना तर तुझी ऍसिडिटी वाढते, त्यामुळे तुला ज्या गोष्टी झेपत नाहीत त्या गोष्टी करायच्याच नाहीत ना. ईश्वरी विचारते, तुम्ही नेमकं काय बोलताय, माझी काळजी करताय का टोमणे मारताय? अर्णव म्हणतो, मिस इंदोर तुला जमणार आहे का हे सगळं? तिकडे हसवून मान डोलावून म्हणाली असशील, हो आजी मी करते सगळं, पण तुला काही जमणार नाहीये त्यातलं, समजतंय का तुला? पण आजीने तुला रात्रभर डुलक्या घेताना बघितलं ना, तर ती चिडणार, रागवणार, ओरडणार आणि पुन्हा तू रुसणार, हेच सगळं होणार आहे. ईश्वरी म्हणते बिलकुल नाही, आता तुम्ही बघाच मी रात्रभर जागून दाखवते की नाही. एकदा मी हे व्रत केलं की आजी खुश होऊन मला आशीर्वाद देतील. अर्णव तिला ऑल the best करतो आणि पुन्हा आपल्या कामाला बसतो. अर्णव म्हणतो रात्रभर मी तुझ्यासाठी गाण्याचे भेंडे खेळत नाही बसणार आहे. समजा तुला झोप लागलीच तर तुला उठवण्याची जबाबदारी तुझ्या गणेशची, तुझ्या गणपती बाप्पाची. ईश्वरी म्हणते कॉफीची कोल्ड कॉफी झाली, घ्या, मी काय परत गरम करून नाही आणणार आहे. दोघं वाद घालतात आणि अर्णव तिच्याकडे कॉफी घेत स्माइल करून बघत असतो. तर मालिकेच्या पुढील भागात आपल्याला असं बघायला मिळतंय, लावण्या ईश्वरीला म्हणते, ईश्वरी देवीचा आशीर्वाद तुला नाही तर मला मिळणार आहे. ईश्वरी म्हणते माझ्या सासूबाईंनी जी प्रथा चालू केली आहे ना ती मी पूर्ण करणार आहे, त्यामुळे देवीचा आशीर्वाद मला मिळणार आहे आणि मी हे व्रत करणार आहे कारण मी या घरची सून आहे, तो कुणीच नाहीये. लावण्य वल्लरीकडे येते. वल्लरी तिला झोपेचं औषध दाखवते आणि म्हणते हे आहे झोपेचं औषध, हे ईश्वरीच्या दुधाच्या ग्लासमध्ये मी टाकणार. 2-3 थेंब टाकले ह्याचे म्हणजे ईश्वरीच्या चॅलेंजचे 3-13 वाजलेच म्हणून समजा. तर थोड्या वेळाने ईश्वरी हॉलमध्ये एकटीच उभी असते आणि तिला झोप येत असते. ईश्वरी मनात म्हणते मला झोप काय येते. ईश्वरी ते दूध पिऊन बघते, तिला कळतं की या दुधात काहीतरी टाकले. ईश्वरी म्हणते माझ्या दुधाची चव का वेगळी लागली, या दुधाची नॉर्मल आहे. लावण्या वल्लरी लांबून तिला बघत असतात. असेच मालिकेंचे पुढील अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.